राम राम, जय खानदेश शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या दोस्ती यूट्यूब चॅनल777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार आहे, 2/3/2025 रविवारच्या मी आज तुम्हाला बैल बाजार दाखवणार आहे. त्या बैल बाजारमध्ये असे सुप्रसिद्ध असे मोठे व्यापारी बापू सेठ पारधी व भुरा सेठ पारधी यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांची माहिती व तुम्हाला मी त्यांच्या बैलजोड्यांच्या व्यवहारबाजीचा व्हिडिओ दाखवणार आहे. तसं आपला लाईव्ह व्हिडिओ चालू आहे. तसं मग आपण व्हिडिओला आता सुरुवात करूया. जर आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका शेतकरी मित्रांनो. चला मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. चालू आहे शेतकरी मित्रांनो, व्यवहार वगैरे चालू आहे बैलजोडीचा. पाहू शकता तुम्ही चोपडा बैल बाजार, बापू सेठ पारधी व भुरा सेठ पारधी व बबलू सेठ पारधी, बबलू सेठ पाटील नागलवाडीचे व्यापारी आहे. त्यांच्या बैलजोडीचा सौदा वगैरे चालू आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे.
बापू पारधी सांगायचे.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, बापू सेठ पारधी चोपड्याचे असे सुप्रसिद्ध असे मोठे व्यापारी आहे. त्यांच्या दावणीला म्हणजे एकच नंबर क्वालिटीचे बैलजोड्या येत असतात ते आणि कामाची व बैलजोड्याचे मार्केबाचे संपूर्ण मालक असतात ते.
नहीं, मेरा जान दे.
बोला.
मैंने बिल्कुल भाई समझ के बोला. मैंने ये नहीं बोला वो बैलों पर से. ये लगे समोर 97 के बैल, सब मालूम है मेरे को, सब मालूम है. वो भी पैसे मेरे पास ही आए थे.
चला, वही बोला.
हाँ, भाई तो बोल रहा ना, भाई को बोलने देना, 10 बार बोलने दे भाई.
चला, क्या है तेरा आंकड़ा?
ये बोले, ये कम के है, इसके आगे बोलना मत.
कोण आहे तू?
इथला टाइम आटकाळा मजा नाही. एक शेतका असा मार्केटले तुला तरी येतील ना.
मला तिथं फुल ऑर्डर आहे, मला तू पटील तिथला बैल का?
मला कोणतं घरमध्ये नाही, ते घरमध्ये नाही.
शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता बापू सेठ पारधी चोपड्याचे असे सुप्रसिद्ध असे मोठे व्यापारी आहे. त्यांच्या बैलजोडींच्या म्हणजे सौदेबाजीच्या व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या दोस्ती यूट्यूब चॅनल777च्या माध्यमातून दाखवणार आहे. तर जोड्या पण त्यांच्या बैल बाजाराला येऊन गेलेले पाहू शकता तुम्ही. एकच नंबर क्वालिटीच्या बैलजोड्या असतात, त्यांच्या कामाची व मार्केबाजीचे संपूर्ण मालक असतात ते पाहू शकता तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून. शेतकरी बांधवांनो, एकच नंबर क्वालिटीची म्हणजे बैलजोडे आलेले असतात. तुम्हाला म्हणजे मी त्यांच्या बैलजोड्यांच्या संपूर्ण म्हणजे मागून पुढून व्हिडिओ दाखवणार आहे. तसं आपला व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि ज्या शेतकऱ्यांना वगैरे जर खरेदी करायची असेल तर बापू सेठ पारधी व भुरा सेठ पारधी यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करावा. तसं पाहू शकता तुम्ही त्यांच्या दावणीला म्हणजे बैलजोड्यांची संपूर्ण बैलजोडे येऊन गेलेले. भुरा सेठ नमस्कार.
नमस्कार.
काय ऑफर आहे आज नवीन?
आज ऑफर एक नंबर आहे.
एक नंबर का? बाजार वगैरे कसा चालू आहे?
बाजार चालू आहे.
चालू आहे बाहेर थोडा मंदी आहे नॉर्मली.
नॉर्मली आहे, एवढा नाही मंदी.
हा.
माल नाही भेट राहणार.
माल नाही भेटतोय म्हणून. बघू शकता शेतकरी मित्रांनो, त्यांच्याकडे एकच नंबर क्वालिटीचे बैल आलेले असतात. तर आज म्हणजे डायरेक्ट चालू आहे म्हणजे धीरे बाकी व्यवहार व्हिडिओ वगैरे पाहू शकता शेतकरी मित्रांनो.
शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, पाहू शकता तुम्ही बापू सेठ पारधी यांच्या बैलजोडींना म्हणजे शेतकरी आलेला आहे घ्यायला, तर शेतकरी हाकलून पाहून घेतोय, कारण की ते त्यांची संपूर्ण गॅरंटी तर असतेच, पण शेतकऱ्यांना कसं डाऊट नको की बुवा बैल गाळा वगैरे चालतो का नाही. पाहू शकता तुम्ही बैलजोडी वगैरे गाळाला वगैरे झुपलेली आहे, तर तिला म्हणजे हाकलून सण दाखवणार आहे ते आपल्याच्या. बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला तसं संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे.
1,51,000.
बैठक बैठक
भरोसा क्या चीज है ये तो मैं का.
नाही.
मग का मग बकर काहीच वांधा नाही हो.
हा, त्यांनासाठी तुझ्यासाठी नाही.
माणसाठी आता काय
असं चालणार नाही, लोक दिले रामपार आम्हा पण ठोकू का नाही, एक रुपया बी कम होणार नाही.
हा ना, असा ना.
नाही बी मला दम पसतो नाही. ठोकू का नाही?
अरे आम्ही सांगायचं मग तास टोकतो ना.
नाही, तू नका.
बदलाय आता.
काय दोरं धरा ना येतो त्यांना पुन्हा दम शेताले. काय दोरं धरा ना रे? काय दोरं धरा ना हो?
बाबू
पुराणे का मार खाणे पुराणे ते माप ते सोन्यावाला गेला तिथं देख होतं रे दावणवर जायचं तुम्ही
कोणता? ओ रवी.
तुले पटना तसं जग बांधले देखील नजीक जाय.
तिने गाडी बरे पहिले कच्चा माणूस आहे का तो?
सामने तो व्यापारी ना माल माललाच मोल राहत. माल मालवरच राहत सगळं काही. माल मालच देखल्या मार्केटमध्ये जायचं.
10 वर्षांनी
कितला करा जोडी 41 हो.
सौदा चालू शेतकरी बांधवांनो, पाहू शकता तुम्ही जोड वगैरेच्या.
सांगी राहणार बोरे काही जाकलास ना परत. बोल.
41 बोलून बापू.
नाही, 41 ना असं बोल नको.
अरे 42,000 रुपये द्या बापू.
नाही, नाही होणार.
द्या बैल.
42 ने 50 वर नाही हो.
माल देख माल.
अरे वासरे सहा सहा.
पैसा कोणी देखत नाही, पैसा देखत कोणी माल.
इकडे बोलायला त्यातले पुढे या काका, इकडे या. बघू शकता शेतकरी मित्रांनो, व्यवहार वगैरे झालेला आहे, सौदा वगैरे. या इकडे या, समोर या पुढे.
या बैल बदला 45,000 रुपया. पुढे ले. पुढे मैदान उभा.
ए बबलू, इकडे या तुम्ही, पुढे या. कसं व्हायले बबलू व्यवहार?
अहो, बैल बदला 45.
45,000.
बैल बदलून 45,000 रुपये दिले. बघू शकता शेतकरी मित्रांनो. सौदा आवडला काका तुम्हाला? नाव सांगा तुमचं.
ज्ञानेश्वर गंभीर पाटील.
कुठले राहणार आहे? हा?
पष्टाणे.
मस्टाने. बघू शकता शेतकरी मित्रांनो, व्यवहार वगैरे मंजूर आहे ना? बघू शकता, एकच नंबर क्वालिटीचा व्यवहार झालेला आहे शेतकरी मित्रांनो. बापू सेठ पारधी चोपड्याचे व्यापारी आहे. तर शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता की बैलजोड वगैरे एकच नंबर क्वालिटीची आहे. तर याची पूर्ण माहिती विचारू आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
नंबर वासरे.
एकच नंबर वासरे. तर भाऊ, काय किंमत लावली वासरांची?
यांची 1.51 सांगतो.
1,51,000 सांगायची किंमत आहे. शेतकरी जर आपल्या चॅनलतर्फे आला तर डायरेक्ट व्यवहार झाल्यावर
व्यवहार झाल्यावर काहीतरी 2-3 हजार कमी करू.
कमी जास्त करून देऊ. आणि यांची काय भाऊ किंमत?
यांचे 1.30 सांगायचे.
1,30,000 सांगायची किंमत आहे. दाताला कशी आहे?
सहा सहा आहे, सहा.
दाताला सहा सहा आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो. दात दाखव बरं का भाऊ, अनिल भाऊ.
दाखव दात.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे वासरं आलेले आहे. डायरेक्ट सहा सहा दात वासरं आहे. यांचे भाऊ 1,30,000 सांगायची किंमत आहे. शेतकरी आल्यावर आपण कमी जास्त वगैरे करून घेऊ. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे वासरं आहे. ज्या शेतकऱ्यांना म्हणजे जर खरेदी करायचे असतील तर पाहू शकता, तर त्यांनी म्हणजे लवकरात लवकर बापू सेठ पारधी व बुरा सेठ पारधी यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तसंच म्हणजे त्यांच्या दावणीतील हे वासरांचे पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून विचारू म्हणजे माहितगिरी. पप्पू सेठ, नमस्कार.
नमस्कार भाऊ.
दादा, यांची किंमत काय?
यांची 1.51 सांगतो.
1,51,000 सांगायची किंमत आहे. दाताला कशी पप्पू?
सहा सहा दाते.
दाताला सहा सहा आहे. कामाची सर्व गॅरंटी, मारक्या बसाचे सर्व मालक म्हणजे तुम्ही. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे. दाताला सहा सहा आहे ना? बघू शकता तुम्ही, एकदम हाईटला पण चांगले आहे. एकदम असे मोठा जातीची बैलजोडी शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. जोड पण तसे एकदम सर्व गॅरंटेड माल आहे म्हणजे.
गरीब भाऊ, आज 1 रुपया नको देऊ ना, फक्त नाव पता दे. तुले पटेल एक लाव टाके वो खर्चूक जो.
तर शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, ज्यांना कोणाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर बापू सेठ पारधी व भुरा सेठ पारधी यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करावा. जर आपला व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आवडला असेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब.